हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर सहा महिन्याच्या बाळासाठी आपण आज बनवत आहोत डाळ तांदळाची खिमटी. तर त्यासाठी अडीच कप तांदूळ घेतलेत आणि त्याच कपाच्या मेजरमेंटनी एक कप आपल्याला डाळ घ्यायची. तर डाळ घेतलेली आहे ती आहे मूग डाळ आणि तांदूळ जे आहे ते इंद्रायणी तांदूळ आपण घेतलेत. वजनी प्रमाणात म्हणाल तर दोनशे ग्राम डाळ आणि पाचशे ग्राम तांदूळ ह्या प्रमाणात आपल्याला हे दोन्ही घ्यायचे. त्यानंतर तांदूळ पण स्वच्छ धुवून घ्यायचे चार पाच वेळा चांगले आणि डाळ पण चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि दोन्ही स्वच्छ धुवून झाले की त्यांना आपल्याला पसरवून ठेवायचे सुकण्यासाठी. तर हे सगळं आपल्याला चार ते पाच तास फॅनखाली पसरवून ठेवायचं आहे. उन्हात ठेवायची गरज नाही आहे, फॅनखाली चांगलं सुकतं. चार पाच तास ठेवून द्यायचं. मी दुपारी ठेवलं होतं आणि संध्याकाळपर्यंत हे व्यवस्थित असं कोरडं झालं आहे. फॅन चालू ठेवायचं आणि संध्याकाळी चेक केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, अगदी तांदूळ जे आहेत ते कोरडे झाले होते आणि डाळ पण लगेचच कपड्यावरून बाजूला होत होती, म्हणजे हे चांगलं सुकलं आहे. आता याला आपल्याला काय करायचं आहे तर कढईमध्ये टाकून व्यवस्थित असं बारीक गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं. तर इथं डाळ भाजून घ्यायची. डाळ भाजून झाली की तिला सुती कपड्यामध्ये का काढून घ्यायचं, म्हणजे घाम सुटत नाही. आणि त्याच कढईमध्ये परत आपल्याला तांदूळ जे आहेत ते पण भाजून घ्यायचे. तर तांदळाचं प्रमाण जास्त आहे त्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो. तांदूळ पण भाजून घ्यायचे, ते पण काढून ठेवले बाजूला. नंतर टाकले एक चमचा जिरे, ते पण भाजून घ्यायचे. त्यानंतर टाकायचे एक चमचा धने आणि ते पण भाजून बाजूला घ्यायचे. आणि टाकायचे तर आपल्याला पाव चमचा ओवा, ते पण भाजून घ्यायचं. गॅस बंद ठेवायचा ओवा भाजताना. सगळे एकत्र ठेवून द्यायचं त्या कापडामध्ये आणि थंड होऊ द्यायचं. नंतरच आपल्याला याला दळायचं आहे. तुम्ही हे गिरणीवरून पण दळून आणू शकता किंवा मिक्सरवर पण फिरवू शकता. मी घरघंटीमध्ये दळून घेतलं. त्यानंतर दळून झाल्यावर पिठी जी आहे ती आपण चाळून घ्यायची आणि एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायची. तीन ते चार महिने आरामात टिकते जर तुम्ही ओला हात किंवा चमचा लावला नाही तर. रेसिपी आवडली तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.